नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज तुम्हाला मी एक घरगुती जुगाड करून दावणार आहे. जुगाड कशाचा आहे तर तुम्ही बघत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जर तुमच्या घरची जर टाकी जर पाण्याची धुवायची असेल, टाकी जर घराच्या वरती असेल, टाकीला तर हलवता येत असेल, टाकी तर फिटिंग असेल, तर मग ती टाकी धुवायची कशी? तर मग त्या टाकीला धुण्यासाठी आपल्याला जुगाड कसं कसं करायचं ते तुम्हाला दाखवतोय. आपल्याला लागणार एक बिसलरीची बाटली. हां चला, आता ती बिसलरीची बाटली इथून कापून घ्यायची आपल्याला तोंडापासून,
कोणाचा?
बाटलीच्या तोंडापासून कापून घ्यायची.
होय.
बाटली कापून घेतली आपण, फक्त पुढचं तोंड घ्यायचं आहे आणि ह्याला उभ्या रेषा असून एकदा कापून घ्यायचं आहे. बघा, आपण पूर्ण ही बाटलीचं तोंड असं कापून घ्यायचं आहे. कापून घेतलं, हे बघा, हे असं झालं पाहिजे त्याला. हे बघा कसं झालं हे. हां, आता काय करायचं आपल्याला, ह्यासाठी लागणार आहे आपल्याला एक सरळ पी व्ही सी पाईप. ह्या पी व्ही सी पाईपाला ही आपण बॉटलीचं कापलेलं तोंड जोडायचं आहे, असं जोडायचं आणि ह्याला चिकटपट्टी लावून घ्यायची आपल्याला, पॅक करून घ्यायचं ह्याला, जेणेकरून हिथनं तोंडातनं हवा जाऊ नये किंवा लिकेज राहू नये ह्या तऱ्हेनं. हा तर मित्रांनो, आपण आता ही अशी चिकटपट्टी लावून घेतलेली आहे. बघा बघा
हे सुट्ट झालेलं दाखवा.
हां, हे बघा, हे सुट्टं झालेलं आहे, चिकटपट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, एकदम सोपं जुगाड आहे. पाणी खालच्या तळातलं जेवढा गाळ आहे तेवढा गाळच बाहेर आला पाहिजे, ह्याच्यासाठी आपलं हे जुगाड आहे. तर आता ही एक पाईप घ्यायचा आपल्याला असा दुसरा, या पाईपाला ही पाईप जोडून घ्यायचा आहे. करा कट. आता आपण आलेलो आहे पाण्याच्या टाकीमध्ये, म्हणजे टाकीच्या शेजारी, आतमध्ये नाही शेजारी. तर आता ही बघा पाण्याच्या टाकीमध्ये गाळ किती झालेला आहे ही गाळ. तर याच्यामध्ये आपण उतरू शकत नाही किंवा ही टाकी इथं फिटिंग असल्यामुळं काढता येत नाही. मग तर ह्याला काय करायचं आहे, आता टाकी न हलवता पूर्ण गाळ आपल्याला ह्यातला बाहेर काढायचा आहे. अगोदर आपण टाकी धुवून घेणार आहोत.
मंडळी, आपण आता टाकी धुवून घेतलेली आहे. टाकी धुलेली आहे आणि आता हे जे आपण जुगाड केलेलं आहे हो का, ही ह्याला ही बाटलीचं वरचं भूषण लावलेलं आहे, ही ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आतमध्ये. तर मित्रांनो, आपण या पाईपामध्ये आता पाणी भरून घेतलेलं आहे. उस्कारा घेतल्यावर काय होतं, त्यातला गाळ जे आहे ते सगळा गाळ तोंडात जातो, त्याच्यामुळे आपण नुसतं ह्याच्यामध्ये ह्या पाईपात आता पाणी भरून घेतलेलं आहे आणि ही पाईपाचं पुढचं तोंड टाकीत टाकलेलं आहे. आणि आता आपण बघूयात कसं पाणी बाहेर येते ते. अशा प्रकारे आपलं जुगाड जुगाड झालेलं आहे आणि पाणी हो का यायला चालू झालेलं आहे बघा.
तर का इथं पाणी चालू झालंय. हे बघा माती टाकीतली आणि गडूळ पाणी पण यायला लागलंय त्याच्यातलं. बघा गाळ किती निघायला लागलाय टाकीतलं.
अशी टाकी आपण साफ करू शकतो सगळी. बघा किती गाळ माती निघली बाहेर त्यातून.
अजून निघतोय बघा गाळ. इथं बघा घाण पाणी, हे सगळा गाळच आहे. हे बघा किती घाण पाणी निघायला लागलंय. सगळा गाळ रिकामा व्हायला लागलाय आता.
कसलं मातीचं पाणी आहे. कसं काय कसं काय पप्पा आयडिया कसं काय काम द्यायला हो का पप्पाकडे मी का जातो ना मातीचं पाणी आणि काय हाय.
हम्म.
हा तर मंडळी, फायनली आपली टाकी धुवायची झालेली आहे आणि टाकीत जेवढा काय गाळ होता ती गाळ आपण काढून घेतलेला आहे सगळा गाळ आणि टाकी झालेली आहे एकदम फ्रेश. मग ही जुगाड कसं वाटलं नक्की सांगा. देशी जुगाड कसं वाटलं सांगा.
म्हणजे अशीच आयडिया आली बरं का मला बी, की बाबा टाकीत न उतरता टाकी कशी धुवायची. तर मग सब खाली खालीच एक जरा प्रयोग केला खाली बसूनच खालच्या बारक्या ड्रममध्ये, तर सक्सेस झालं ती. आणि मग म्हणलं आता लई बरं झालं का. तर काय झालं माहिती आहे का, तिथं जे पुढं जे निपल्स असतं का ते फिरवून काढायचं टाकी, तर ती फेविक्विकने एकदम पॅकच झाली ती, म्हणजे टाकी सोडवायची येत नाही कसली, एकदम पॅकच झाली आहे. आणि ती सिमेंटाने बी पॅक झाली टाकी, म्हणजे हलतच नाही टाकी. टाकी जर काढली तर लई छेडाछेडी होती, पाईपाची तोटातोटी होती. म्हणून बाबा म्हणलं जुगाड करूनच, पण सक्सेस झालं बरं का मित्रांनो. तुम्ही सुद्धा करून बघा, टाकी एकदम स्वच्छ निघती बघा. किंवा वरचं पाणी न उडता नुसता गाळगाळ सगळा वरचा उडून जातोय खालचा, टाकी एकदम फ्रेश होती. कवा बी करून बघा, फक्त पाईप जरा लांब पाहिजे, नळीत पाणी भरायचं आहे आणि चालू करायचं सोडायला, डायरेक्ट फिरवायचं नुसती नळी हातात धरून दावल्याप्रमाणे. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आपण कोणाच्या तर उपयोगी पडेल, त्याच्यामुळे हे जुगाड खऱ्यानेच महत्त्वाचं आहे. शेततळ्यातलं सुद्धा गाळ काढायला लय भारी आहे बरं का. एखाद्याच्या खाली कागद टाकलेला असतो, आता गाळ झाला का नाही तर ती पाटीने ह्यानं कशानं काढण्यापेक्षा ही जुगाड करून जर काढलं का नाही, नुसता गाळगाळ बाहेर निघतोय बघा, शंभर टक्केच सक्सेस आहे बघा, हे सक्सेस झालं. आणि बघा करून बघा एकदा. धन्यवाद, बाय मित्रांनो.